या इथं या समोर. हां, सांगा नाव तुमचं. स्वरांजली.
स्वरांजली यशवंत खुडे.
कितवीला आहे तुम्ही? कितवीला? बरं, व्यायाम करताय का? करा. इकडं सारखा थोडं थोडं इकडं सारखं, खुर्चीला धडकल. इकडं सारखा, ह्याच्यात या ना फोटो.
तिने ह्यांना बघितलं का नाही वर्गात?
हां हां, आता आता प्रकार बदल. अरे वा, किती वेळ करते व्यायाम.
बसा खाली आता.
स्वरांजलीला शक्ती येणार आहे आता.
खाली बसून, खाली बसून आता.
आता बटरफ्लाय.
बटरफ्लाय वाढलाय.
खाली बसून करत होते ना, तसा व्यायाम करायचा मगाशी. आता बटरफ्लाय. अरे वा वा, बरोबर. असा व्यायाम केल्यामुळे पोट दुखत नाही, पाय दुखत नाहीत. शाबाश, कसलं छान करते व्यायाम. समोर बघून केल्यावर शक्ती येते. वर समोर बघून, इकडं मोबाईलकडं बघून केलं की शक्ती येते. मग पायांना शक्ती येणार. बरोबर. आता कवायत. अरे वा वा वा, अरे वा वा वा. गुडघ्यांचा व्यायाम, हाताचा व्यायाम, कमरेचा व्यायाम, सगळे व्यायाम केले ना की छान भूक लागते. अरे वा वा वा. हाताच्या बोटांचा व्यायाम. अरे वा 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 वा, शाबाश. हातांना शक्ती येणार आता. अरे वा वा, छान. आता पायाचा व्यायाम. अरे वा, आता पायांना शक्ती येणार, म्हणजे चालल्यामुळे पाय दुखणार नाही आता. थोडं मागं सारखा, मागं सारखा, इकडे या जो पटांगणात. हां, अरे वा वा वा. आता आता सरळ सरळ उभा राहायचं, खाली वाकून पायाच्या बोटांना हात लावायचा, परत वर यायचं. अरे वा वा वा, बरोबर. स्वरांजली यशवंत खुडे खूप छान व्यायाम करते, त्याच्यामुळे तिला शक्ती येणार आता आणि भूक लागणार. वा वा वा. खांद्याचा व्यायाम चालू आहे, खांद्यांचा. अरे वा, Very good. नमस्कार करा आता. नमस्ते. नमस्ते करा. संपला की व्यायाम. आता शक्ती यायला लागली वाटतं. दोन्ही हातांना शक्ती आली आता. अरे बाप, अरे बापरे. आता कवायत प्रकार. बरोबर बरोबर. Very good. नमस्ते.